नमस्कार. आज सोशल मीडियाद्वारे मला एक बातमी कळलेली आहे की जो गगनबावडा आपला घाट आहे आणि त्यामध्ये झालेलं काम आहे, ठेकेदाराने केलेलं काम, त्याला मोठी जवळजवळ तीस मीटरची भेग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पडलेली आहे आणि असं निकृष्ट दर्जाचं काम या ठेकेदाराने केलेलं आहे. हे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या माध्यमातून आम्ही गेले कित्येक गेली सहा महिने आम्ही आंदोलनं करतोय, निवेदनं देतोय की हा काम सगळ्या ठेकेदारांनी बोगस केलेला आहे आणि त्याने क्वालिटी त्या ठिकाणी वापरली गेली नाही. आम्ही पावसाच्या आधी सुद्धा एक ज्यावेळी भिंत कोसळली होती त्यावेळी सुद्धा आम्ही पत्रकारांसोबत त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्यांना दाखवून दिलं होतं की हे काम किती नीच दर्जाचं झालेलं आहे, ठेकेदाराने हे निच्चांकी दर्जाचं हे काम केलेलं आहे दाखवून दिलं होतं. खरं म्हणजे ह्या कामाची क्वालिटी तपासणं ही प्रशासनाची जबाबदारी होती, हायवे अधिकाऱ्यांची जबाबदारी होती, कलेक्टरांची जबाबदारी होती आणि इव्हन इथल्या स्थानिक आमदाराची, म्हणजे ज्यावेळी इथले स्थानिक आमदार नितेश राणे होते त्यांची होती, पालकमंत्री म्हणून त्यांची होती आणि त्यांनी आज तो महामार्ग सुरू केलेला आहे. आणि अशा क्वालिटी नसलेल्या काम नसलेल्या ठेकेदाराला तुम्ही अभय दिलेला आहे. गेली जवळजवळ दोन वर्ष ह्या ठेकेदारासाठी हा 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 घाट होता, हा बंद ठेवण्यात आलेला होता, तरी पण बंद ठेवून हा ठेकेदार सिंधुदुर्गाचा जावई असल्यासारखा वावरत होता आणि त्या याच्यासाठी पूर्ण घाट बंद ठेवण्यात आला होता. आणि एवढा घाट बंद ठेवून सुद्धा ह्या कामाची क्वालिटी जर होत नसेल तर इतका इतका इतके जे प्रशासन याच्यावरती खुश आहे, कलेक्टरनी ऑर्डर ठेवलेली होती की जवळजवळ दोन वर्ष हा घाट बंद होता, तरी पण जर ह्या याला भेगा पडतायत तर ह्याला जबाबदार कोण आहे? आणि जर ह्या ठेके ह्या असे निकृष्ट दर्जाचं काम होऊन जर कोणाचा अपघात झाला, कुठच्या गाडीचा अपघात झाला तर ह्याला जबाबदार कोण राहील? पालकमंत्री महोदयांना हा प्रश्न आम्हाला विचारायचा आहे की ह्याला जबाबदार कोण राहणार? तुमचं तुम्हाला कमिशन मिळालं म्हणून एखाद्या ठेकेदाराला किती वावरायला द्यायचं? दोन दोन वर्ष त्या ठिकाणची कामं, दोन दोन वर्ष त्या ठिकाणचं काम घाटमार्ग बंद ठेवायचा आणि ठेकेदाराला पूर्ण सूट द्यायची, ही पूर्णपणे जबाबदारी पालकमंत्री नितेश राणेंची आहे. हे जर काम ह्या अपघात कुठचा घडत असेल, एखाद्या अशा निकृष्ट दर्जाच्या कामामुळे जर अपघात घडला तर जबाबदार पालकमंत्री नितेश राणे राहणार आहेत. फक्त स्वतःचं कमिशन घेऊन या ठेकेदाराला पूर्णपणे सूट देण्याचं काम या याच्या माध्यमातून पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेलं आहे.